श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे ashadhiekadashi. ashadhiekadashi म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. ashadhiekadashi आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी ashadhiekadashi हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गुपचूप इथे ठेवा तुळशीची दोन पानं. ही पानं ठेवल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. तर ती तुळशीची पानं आपल्याला कुठे ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका.
एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. तुळशीचे रोप घरामध्ये लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतो. तुळशी समोर दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आणि जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करत असतील आणि त्यामध्ये जर तुळशीचे पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य सुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशींच्या पानांचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला दोन तुळशीची पत्र आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. असं हे स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. तसेच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करून घ्यायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे जर श्रीहरी विष्णूंचा मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे फोटो असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. तर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतातच, किंवा तुमच्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यांच्यावर अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं, पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, ती त्यांना अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तसेच आपण श्रीहरी विष्णूंना जर नैवेद्य अर्पण करणार त्यावर आवर्जून आपल्याला दोन तुळशीची पत्रही ठेवायचे. जर आपण तुळशीची पत्र ठेवली नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही.
त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करून घ्यायची आहे. तसेच आषाढी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. जेवढं जास्त होईल तेवढं आपल्याला श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर या उपायाकरता आपल्याला दोन तुळशीची पत्रही लागणार, पण तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पत्र तोडायची नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला, जल अर्पण केलं गेलं किंवा तिचे पत्र तोडले गेले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जे पण पूजेला आपल्याला पानं हवी आहे, तुळशीची जी पत्र हवी आहेत ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आता दोन तुळशीची पत्र आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. हा उपाय घरातील प्रत्येक सदस्याने आवर्जून करायचा आहे, कारण अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची, तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची आणि ही तुळशीची जी पत्र आहे ती आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ही पत्र आपल्याला तिथेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही दोन तुळशीची जी पत्र आहेत ती तिकडनं उचलायची आहेत आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, आता कपाट असेल किंवा तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवायची आहेत. अशी ही अभिमंत्रित पानं जी आहेत ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे दूर होतं. की अगदी तुम्ही हे तुळशीची जी पानं आहेत ती तुमच्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकतात. अशी ही अभिमंत्रित पानं आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, घरामध्ये दारिद्र्य झालं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कळश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चार तुळशीची पत्रही टाकायची आहेत. आणि असं हे जल जे आहे ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला हा तांब्या जो आहे तो संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तसाच ठेवायचा. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हा कळश जो आहे तिकडनं उचलायचा आहे आणि ह्याच्यामध्ये जे जल आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. शिंपडताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. असं हे अभिमंत्रित जल आपल्या घरामध्ये शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तो तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ते घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. ज्या घराची स्त्री ह्या तुळशीच्या पानांपासून हा उपाय एकादशीच्या दिवशी करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.